तरी मित्रांनो, आपल्या सेवेत सध्याला आपण आलेला आहे. तर सध्याला बघा, रात्री 9:30 वाजत आहेत आणि आज 9:30 वाजता डायरेक्ट मार्केट यार्डमधून आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत आहोत. याच्यासाठी की फक्त उद्याची परिस्थिती काय असेल आणि आजची स्थिती ही ठरवू शकेल की उद्याची परिस्थिती काय राहणार आहे. तर आज आहे 1 एप्रिल, 1 तारीख आहे आणि आज आहे मंगळवार. आज आहे मंगळवार 1 एप्रिल, संध्याकाळी 9:30 वाजत आहेत. आपण सोलापूर कांदा मार्केटमध्ये सध्याला आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, सोलापूर कांदा मार्केटचा हा गेट आहे आणि जी आवक आहे सध्याला आवक चालू आहे, कांद्याची आवक चालू आहे. बघू शकता तुम्ही इथं आवक गाड्या येत आहेत. मला वाटतं एक 75 125 म्हणजे 100 125पर्यंत गाड्या आवक चालू आहे. कांद्याचे पिकअप आहेत, बघू शकता तुम्ही. अजित रामराम, नमस्कार. कृष्णा, आज कांदा मार्केट सुट्टी आहे आणि फक्त उद्याची काय परिस्थिती राहील याचा अंदाज घेण्यासाठी आपण सध्याला लाईव्ह आलेला आहे. सोलापूर कांदा मार्केटमधून हा लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. संध्याकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि कांद्या गाड्यांची ही आवक 100 ते 125 गाड्यांची आवक आता सध्याला चालू आहे. फक्त त्याची माहिती घेण्यासाठी आपण लाईव्ह आलेला आहे की काय आवक आहे आणि उद्याची परिस्थिती काय राहू शकते. मराठी ज्ञान असं यांचा कमेंट आलेला आहे. उद्या काय भाव जाईल सांगितलेलं आहे मी, कालचा एक व्हिडिओ टाकला होता, तुम्ही ते कालच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. योगेश गुड म्हणतायत, thank you Yogesh. Krishna Kale okay. तर आता संध्याकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि आपण सध्याला लाईव्ह आहे. आज 1 एप्रिल आहे. सोलापूर कांदा मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे, काय आवक आहे ते आपल्याला बघायचं आहे. ओमकार कमेंट केलेले आहेत, उद्या सरासरी काय जाईल? सरासरी जाईल 2000च्या वर. अभिषेक यांचा कमेंट आलेला आहे, किती आवक येईल? अभिषेक, त्याचा अंदाज लावण्यासाठीच आपण सोलापूर मार्केटमध्ये आता सध्याला लाईव्ह आलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही गाड्या, कांदे मिक्स आणलेले आहेत. पिकअप आणि आयशर गाड्यातून आवक चालू आहे सध्याला. सोलापूर मार्केटमधून आपण लाईव्ह बघत आहोत. व्हिडिओला लाईक करत चला, ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही. फक्त 10 ते 15 मिनिटाचा लाईव्ह बनवायचा आपल्याला आणि मार्केटमधून पण बघूया किती आवक, कुठं कुठं किती गाड्या उतरवत आहेत.
85 लोक आपण सध्याला ऑनलाईन आहोत. फक्त 11 जणांनी लाईक केलेलं आहे, तर लाईक करून घ्या. आणि आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे, कांदा मार्केट यार्डमध्ये पूर्ण बघायचं आहे आपल्याला. 10 ते 15 मिनिटाचा लाईव्ह व्हिडिओ बनवतोय, जास्त नाही. आणि उद्याची परिस्थिती काय असेल ते आपण उद्या 10 वाजता लाईव्हमध्ये बघू शकता. सोलापूर गेटवर आपण आता सध्याला आहे. कांदे हे गाड्यांची आवक चालू आहे. मला वाटतं 100 ते 125 गाड्या आवक ऑलरेडी झालेला आहे आणि रात्री 12, रात्री 3 वाजेपर्यंत गाड्या ही आवक चालू आहे. उद्या 1 एप्रिल आहे, 20% निर्यात शुल्क रद्द आहे. तर आज आवक परिस्थिती काय आहे त्याच्यासाठी आपण आलेलो आहे. अहो आमच्या याचं उत्तर द्या, जेवण केलं का? अमोल यांचं कमेंट आहे की अहो आमच्या कमेंटचं उत्तर द्या, जेवण केलं का? नाही अमोल, आता सध्याला कामावरनं घरी निघत होतो, तर मला गाड्या जरा म्हणलं लाईव्ह करत जाऊ. आपण काय मार्केट यार्डच्या जरा 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर बाजूलाच राहतो, त्याच्यामुळं म्हणलं की उद्याची परिस्थिती काय असे आहे हे आजच्या स्थितीवरनं आपल्याला अंदाज लावता येईल, त्याच्यामुळं आलोय अमोल. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? पाऊस आहे का? संतोष, पाऊस आता सध्याला तर नाही आहे, पण आभाळ ढगाळ वातावरण होतं. इथं बघू शकता तुम्ही, भरपूर पिकअप असे गाड्या चालू आहेत, कांद्याची आवक चालू आहे हे बघा. तर ठीक आहे, आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया कसं काय गाड्या किती कुठं काय माल उतरवलेला आहे. 142 लोक आपण ऑनलाईन आहोत. सोलापूर कांदा मार्केटमधून आपण लाईव्ह बघत आहोत. ठीक आहे, 21 जणांनी 20 जणांनी लाईक केलेलं आहे. 150 लोक आपण जवळपास ऑनलाईन आहोत. 10 ते 15 मिनिटाचा आपल्याला लाईव्ह बनवायचा आहे फक्त. सर्वांनी पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आजची स्थिती उद्याची परिस्थिती काय राहील याच्यावरनं आपल्याला कळणार आहे. नाही, निर्यात शुल्क कमी केलं. संजय काळे, निर्यात शुल्क कमी आहे, कमी नाही, रद्द झालेलं आहे. त्याचाच आपल्याला उद्या 10 वाजता लाईव्हमध्ये बघायचं आहे की कांदा बाजारभाव हा कुठंपर्यंत जातोय. तर आपण जाऊया, 2 मिनिटं थांबा. मी एकटाच आहे गाडीवर, मित्र कोणी काय आलेलं नाही आहे. मी जातोय, मी एकटाच गाडी चालवणार आहे आणि फर्स्ट गिअर सेकंड गिअरवर आपल्याला बघायचं आहे की किती गाड्या आलेल्या आहेत, किती आवक आहे. ठीक आहे. आहे निर्यात शुल्क कमी केलं, पावसाचं वातावरण आहे. गणेश काळे यांचं कमेंट आहे की पावसाचं वातावरण आहे का? नाही आहे, म्हणजे अजून दिवसभर हे बघू शकता तुम्ही कांदे आलेले आहेत. तर दिवसभर पाऊस झालेला नाही आहे, फक्त जरा ऊन सावली ऊन सावली होतं, वातावरण मात्र ढगाळ होतं, पण पाऊस तरी सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेला नाही आहे. चला 2 मिनटं थांबा सर्वांनी, मी जातोय तिकडं.
आवक चालू आहे गाड्यांची, फक्त आपल्याला माल बघायचा आहे. 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आहे. नाही रद्द केलं. काय बाबा कमेंट भरपूर यायला लागलेत, बघूया कमेंट काय आहे. मोहन गाडगे कमेंट आहे, आज मार्केट चालू नव्हते का? अंदाजे कांदा बाजारभाव दाखवले नाहीत. नाही, आज मार्केट बंद होतं. सर्वांना 2-3 दिवस अगोदरच सांगितलेलं आहे आणि पोस्ट पण केलेलं आहे, फोटो टाकलेलं होतं. आज सोलापूर कांदा मार्केट 3 दिवस बंद होतं, रविवार, सोमवार आणि मंगळवार. रमजान ईद निमित्त आणि आपलं गुढीपाडवा निमित्त सोलापूर कांदा मार्केट हे 3 दिवस बंद होतं. आज सोलापूर कांदा मार्केट चालू नाही आहे, लिलाव झालेला नाही आहे, पण फक्त आवक चालू आहे. आवक येत आहेत, गाड्या आलेल्या आहेत. आपण त्याच्यासाठीच लाईव्ह बनवलेलं आहे की किती आवक आहे आणि किती गाड्या येत आहेत. तुम्ही बघू शकता आपण सध्याला सोलापूर गेटवर आहे. पण जास्त करून हे छोटे गाड्या आहेत ना, छोटा हत्ती आणि पिकअप, या गाड्यामध्ये कांदा भरपूर येत आहे. 2-3 गाड्या मी आयशर बघितलेला आहे. चला आता जाऊया तिकडे, 2 मिनटं थांबा, सर्व आपल्याला आवक बघायचं किती आहे काय आहे. आणि व्हिडिओला लाईक करत चला. उद्या मला कमेंट आलेला आहे अजून एक, उद्या काय दादा व्हिडिओ छान बनवता तुम्ही. हा शंकर, ठीक, thank you. Amol comment आहे अमोलचं, उद्या 25 रुपये भाव होईल का असं वाटतंय. बघूया अमोल, आपण त्याचा अंदाज घेण्यासाठीच मार्केटमध्ये आलेला आहे. 2 मिनिटं थांबा, आता मी जातोय तिकडे मार्केटकडे. ठीक आहे, आपण आता सेकंड आणि थर्ड गिअरवर आहे. मित्र कोणी आलेलं नाही, मी कामावरनं जाता जाता म्हणलं बघूया काय स्थिती आहे. तर आता आपण सध्याला NND यांच्या इथं आलेला आहे सत्यम, इथं बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही आवक चालू झालेली आहे, हे कांदे उतरवत आहेत. आपण 1 नंबर ह्याच्यामध्ये आहे सध्याला, 1 नंबर शेडमध्ये. अंधार असेल, व्हिडिओ व्यवस्थित दिसत नसेल, पण ठीक आहे, आता चालवून घ्या, अंडरस्टँड करून घ्या. इथं बघू शकता तुम्ही. माझा आवाज येतोय का सांगा. तसंच मी गाडीवर आहे, आपल्याला फक्त काय पोझिशन आहे, काय परिस्थिती आहे, उद्याची काय स्थिती राहणार आहे, त्याच्यासाठी आपण लाईव्ह आलेला आहे. आपल्याला बघायचं आहे की आवक काय आहे, किती आहे, कसं आहे. गाड्या तर दिसत आहेत. 200 लोक आपण ऑनलाईन आहोत. आता हा 9:30 वाजून एक 5-10 मिनटं झाले असतील. सोलापूर मार्केट यार्डमधनं लाईव्ह व्हिडिओ चालू आहे आपला. 9:30 वाजलेले आहेत. आवक ही चालू आहे. 100 ते 125 गाड्या आलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही इथं. 100 लोकांनी तरी लाईक करून घ्या. 200 लोक आपण ऑनलाईन आहोत. तर बघितलात तुम्ही, गाड्या आलेल्या आहेत, माल उतरवण्याचं काम चालू आहे. अजून रात्रभर म्हणजे रात्री 3 वाजेपर्यंत आवक ही येत राहणार आहे. 100 ते 125 गाड्या ऑलरेडी आवक झालेला आहे. हे बघा, कमेंट करू नका सध्याला, कारण वाचता येणार नाही, मी गाडी चालवतोय. हे बघू शकता तुम्ही, आयशर गाडीतून आवक भरपूर आलेला आहे. आवक भरपूर येईल उद्या. हां, कमेंट आलेला आहे, आवक भरपूर येईल उद्या. हां, तीच परिस्थिती आपल्याला काय आहे नेमकं बघण्यासाठीच आपण मार्केट यार्डमध्ये सध्याला आलेला आहे. नेताजी कमेंट आलेला आहे की उद्या बाजारभाव वाढेल का? हां, 20% निर्यात शुल्क तर लागू रद्द झालेला आहे. त्याचा आपल्याला उद्या काय परिस्थिती आहे तेच बघायचं आहे. Solapur market, Solapur market. हा, आलो आलो, 2 मिनिट.
आपले माथाडी कामगार आहेत, त्यांच्याकडून जरा आपण माहिती घेऊया, किती आवक आहे, काय आहे. हो, या की, बोला की काय तर.
ए, बोला.
आवक किती आहे तेवढं तुमच्या अंदाजे सांगा, किती आवक आला असेल.
आवक आज 100 बी गाड्या होऊ शकणार नाहीत, आवक कम आहे.
हा का?
1 तारखेपासून माल सुरू होणार आहे म्हणले, आज 1 तारीख, काही माल दिसेना मार्केट यार्डामध्ये आज.
हा, अजून रात्रभर चालू असेल की?
हो, रात्र 3 दिवस झाला सुट्ट्या, तर काही नाही, पैसे भांडवल काहीच नाही जवळ.
आकाश लोंढेला ओळखत असेल की? आकाश लोंढे स्टँडवर. आकाश लोंढे तिथूनच कामाला आहे, तिथूनच आलो मी आता कामाला, गॅरेजवर आहे त्यांच्या. हे उगा आपला जाता येता व्हिडिओ बनवत असतो.
बघा, आमचे कार्यकर्ते मोठे अध्यक्ष बघा ते.
तर आता आपण माथाडी कामगार यांच्याकडं जरा चर्चा केली होती, बोललेलं होतं. तर इथं बघू शकता तुम्ही, पैलवान यांच्याकडं, पैलवान यांच्या शेडजवळ आपण सध्याला आहे. त्यांच्या पैलवान यांच्या इथं पण आवक चालू आहे. गणेश काळे यांचा कमेंट आहे. गणेश काळे का म्हणतात बघू. सर, किती वाजता लाईव्ह चालू करता उद्या? गणेश काळे, मी 10 किंवा 10:15 या 15 मिनिटामध्ये, या 15 मिनिटाच्या आत कधी पण लाईव्ह चालू असतो. 10 किंवा 10:15, म्हणजे जरा एडिटिंग, थंबनेल वगैरे बनवायला 2-5 मिनटं लागतात. तर 10 वाजता, ठीक 10 किंवा 10:15 वाजून 10 मिनिटापर्यंत लाईव्ह चालू असतो माझा. ओके, तर तुम्ही उद्या नक्की बघू शकता. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह बाजारभाव तुम्ही तुमच्या गावातून, शेतातून, घरातून बघू शकता. सोलापूर जिल्ह्यामध्ये काय मार्केट भाव चालू आहे आणि 20% निर्यात शुल्क उद्यापासून अंमलात आणला जाईल. तर आपल्याला उद्या नक्की कळेल की बाजारभाव कसा राहणार आहे आणि आवक किती आहे, याची पूर्ण माहिती तुम्हाला 100% उद्या भेटेल. आणि सध्याला तर आपण आलेलो आहेतच मार्केट यार्डमध्ये. आवक चालू आहे, फक्त बघायला आलेलं आहे की किती, कसं, काय काय चालू आहे. इथं बघू शकता तुम्ही, आतमध्ये जाऊन, शेडच्या आतमध्ये जाऊन जरा व्हिडिओ बनवतो 2 मिनटं.
झिरो रेट किती आहे? सोलापूरला पाऊस आहे. नामदेव यांचा कमेंट आहे, सोलापूरला पाऊस आहे का? नामदेव तुमच्या इकडं आहे का आणि गाव सांगा. सोलापूर जिल्ह्यामध्ये तर पाऊस नाही आहे सध्याला, आज तर झालेला नाही आहे. आणि आज आपण फक्त बघायला आलेलं आहे की आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवकची परिस्थिती काय आहे. तर गाड्या तर चालू आहेत, गाड्या भरपूर येत आहेत. 100-125पर्यंत आवक हे आलेले आहे. आपण बघू शकता तुम्ही, सध्याला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. 9:30 वाजून गेलेले आहेत. गणेश काळे धन्यवाद, छान माहिती आहे असं कमेंट आहे त्यांचं. उद्या बाजारभाव चांगले राहतील का? महेश यांचं कमेंट आहे, उद्याचा बाजारभाव चांगले राहतील का? शक्यता तर आहे, चांगलं राहायलाच पाहिजे, कारण 22 तारीखला शनिवारी निर्यात शुल्क हे रद्द झालं होतं, फक्त डिक्लेअर झालं होतं. तर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवार तर सुट्टी होता आणि सोमवारी लगेच आपल्याला फरक दिसून आला होता. 500, 400, 450, 500 रुपयापर्यंत आपल्याला फरक दिसून आला होता सोमवारी. तर तेव्हा अजून अंमलात आणलं नव्हतं, फक्त डिक्लेरेशन झालं होतं, निर्णय झाला होता की 1 एप्रिलपासून हा लागू होणार आहे. आणि उद्या 1 एप्रिल आहे म्हणल्यावर 100% बाजारभावामध्ये फरक दिसणार आहे आपल्याला. आता जो मागच्या गुरुवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवारचा जो कांदा मार्केट रेट होता तो 1700, 1800, 2000 रुपयेपर्यंत होता. एक नंबर सुपर कांदा गोळा, सुपर मोठा कांदा 1900 आणि 2000 रुपयेपर्यंत होता. आणि आता उद्या आपल्याला बघायचं आहे, उद्या 10 वाजता तुम्ही सर्वांनी लाईव्ह बघू शकता काय बाजारभाव राहणार आहे. ईश्वर यांचं कमेंट आहे, राम राम भाऊ, सकाळी 10ला भेटू. ओके ईश्वर. नामदेव झिरपे त्यांच्याकडे पाऊस चालू आहे. कुठलं गाव सांगा, कुठून बघता व्हिडिओ? ठीक आहे, तर व्हिडिओला ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करा. आणि आपण ज्यांनी आता सध्याला व्हिडिओवर आलेला आहे त्यांनी जरा व्हिडिओ असं मागे घेऊन बघू शकता. सुरुवातीचं आपण सोलापूर गेटवरून चालू केलं होतं व्हिडिओ, सुरुवातीला तिथून चालू केलेलं आहे. तर आवक काय आहे, किती आहे ते आपण जरा चर्चा केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि पॉसिबल असेल, शक्य असेल तर सर्वांनी एकदा आपल्या ग्रुपवर सेंड करा याचा लिंक. तर भेटू उद्या 10 वाजता लाईव्हमध्ये. ओके.